नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत नोकरी केली, बँकेच्या स्टाफला ट्रेनिंग दिलं, बँक ऑफ महाराष्ट्राच्या कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. पण सोलापूर विभागाचा मी रिजनल मॅनेजर असताना तिथल्या एका महिला मंडळाने मला व्याख्यानाला बोलवलं होतं आणि महिला मंडळातल्यांनीच आम्हाला एखादं मॅनेजमेंटचं तत्त्व शिकवा असं सांगितलं होतं. म्हणून मी त्यांनाच म्हटलं, तुम्हाला सांगतो हे स्वाट अनॅलिसिस अशी तत्त्व वरचेवर सांगता यावीत म्हणूनच ही व्याख्यानमाला सुरू केली आहे आनंदाचे ए टी एम नावाखाली. तर तिथं गेलो मी, महिला मंडळात माझी ओळख करून दिली, स्वागत झालं. म्हटलं आज मी तुम्हाला सांगतोय हे स्वाट अनॅलिसिस आहे. स्वाट अनॅलिसिस म्हणजे काय, असा इंग्रजी शब्द आहे म्हणून काही दचकून जायचं कारण नाही. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर माझ्याजवळ काय आहे याची जाणीव करून घेऊन ते चांगल्या प्रकारे वापरणं हे स्वाट अनॅलिसिस आहे. मग स्वाट शब्द कसा जाबला आहे? Strength, weakness, opportunity and threat. S W O T, strength, weakness, opportunity and threat. मग याचा एकेकाचा अर्थ बघूया. स्ट्रेंथ म्हणजे माझ्याजवळ काय आहे, माझे सामर्थ्य कशात आहे, माझी शक्तिस्थानं कोणती आहेत. मग कोणी म्हणेल माझं ज्ञान ही माझी शक्ती आहे, बरोबर आहे. मी बी कॉम झालो, बी कॉमचं कॉमर्सचं ज्ञान मिळालं, ही माझी शक्ती आहे. मी बी ए झालो, साहित्यातलं ज्ञान मिळालं, ही माझी शक्ती आहे. बी ई झालो, इंजिनिअरिंगचं ज्ञान मिळालं, काय असेल ती शक्तीच आहे. म्हणून स्ट्रेंथ, माझ्याजवळ काही पैसे आहेत ते मी भांडवल म्हणून वापरू शकतो, ती स्ट्रेंथ आहे. स्वतःची जागा आहे, ती स्ट्रेंथ आहे, ती वापरता येते.
मी सोलापूरसारख्या ठिकाणी राहतोय, जिल्ह्याचं ठिकाण आहे, ही माझी स्ट्रेंथ आहे. इथं किती सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. म्हणजे काय काय स्ट्रेंथमध्ये येईल तर लिहा बरं म्हटलं सगळे तुम्ही, तुमच्या स्ट्रेंथ काय आहेत लिहा. तर त्यांनी लिहिलं, काहींनी लिहिलं की बाबा माझे पती चांगल्या नोकरीला आहेत, ही माझी स्ट्रेंथ आहे, अगदी बरोबर आहे. म्हटलं हे महिला मंडळ आहे, नाहीतर पुरुषांनी सुद्धा लिहायला हरकत नाही की माझी पत्नी ही चांगली अमक्या ठिकाणी शिक्षिका आहे, नोकरीला आहे, ती माझा मदत करू शकते, ती माझी स्ट्रेंथ आहे. पण म्हटलं अजून जवळ जवळ बघा आपल्याजवळ काय आहे, तर मला डोळे आहेत, ही माझी स्ट्रेंथ आहे. मी निसर्गाचा हा आनंद डोळ्यांनी पाहून घेऊ शकतो, ही माझी स्ट्रेंथ आहे. अंध असतो तर किती समस्या निर्माण झाल्या असत्या, हे पहा, म्हणजे डोळ्याची किंमत कळेल आपल्याला. हे फार भारीतले दोन आपल्याला मिळालेले कॅमेरे आहेत, सगळं आपण बघू शकतो, टिपू शकतो. कान माझे ही स्ट्रेंथ आहे, छान छान गाणी ऐकू शकतो, चांगली व्याख्यान ऐकू शकतो. म्हणजे पंचेंद्रिय आपली सगळी बारकाईनं पाहिली तरी ती आपली शक्तिस्थान आहेत. म्हणजे काय काय आहेत शक्तिस्थानं, इथनं काय अगदी तो लांब दिसणारा सूर्य हे सुद्धा माझं शक्तिस्थान आहे. या सूर्यामुळं मला चांगली हवा मिळते आणि अगदीच व्यवहारात बोलायचं झालं तर पापड <laughs> उन्हात ठेवलेले वाळत घालायला तोच मदत करतोय, सोलर एनर्जी मिळते. अफाट अफाट काय काय लिहावं, या स्ट्रेंथवर लिहित बसलं तरच तास संपेल. मग लिहूया आपण विकनेस. माझ्यातल्या कमतरता काय आहेत, न्यूनता काय आहेत, मायनस पॉईंट काय आहेत, हे या विकनेसमध्ये येतात. मग विकनेसमध्ये एखादा म्हणेल माझं जरा तब्येत बरी नसते, असं जरा हे स्वतःबद्दल झालं. अजून काय, मुलगा अभ्यासात मागं आहे, हे आमच्या घराच्या दृष्टीने पाहिलं तर विकनेसच आहे. अरे अरे कला बघा, मला तुमच्यासारखं बोलावं वाटतं पुढं उभं राहून, म्हणून मला भीती वाटते, मी बोलत नाही. म्हणजे वक्तृत्व कला न येणं ही माझं विकनेस आहे. कितीतरी विकनेसेसही लिहायला लागतात ते.
मग मी त्यांना म्हणतो आता या दोघांची जोडी लावायची. एवढ्या स्ट्रेंथ आहेत त्याचा वापर करून यातले विकनेसेस कमी करता येतील का हे पाहायचं आहे. हे स्ट्रेंथ आणि विकनेस असते, हे आपल्याजवळ असतं आणि आपल्या संबंधी असतं, आपण त्याचा वापर करायचा असतो, एवढं लक्षात ठेवा. मग आता कुठे चाललो आपण? तिसरं विकनेस नंतर स्ट्रेंथ, विकनेस, पुढं काय आहे? S W O T, opportunity. Opportunity या बाहेर असतात, त्या फक्त माझ्यात नसतात, बाहेर सगळीकडे असतात. संधी आहेत. भारताची अर्थव्यवस्था पुढं चालली आहे, ही संधी आहे. तिथं चांगल्या नोकऱ्या मिळू शकतात, तिथं आपण व्यवसाय करू शकतो, ही संधी आहे. अनेक दळणवळणाची साधनं निर्माण होतात, आपण पाहिजे तिथं जाऊन येऊ शकतो, ही संधी आहे. ऑपॉर्च्युनिटी आहे, कितीतरी ऑपॉर्च्युनिटी आजूबाजू. अगदीच व्यवहारी व्हायचं असेल तर वृत्तपत्र काढा, जाहिरातीच जाहिराती असतात, छोट्या जाहिराती, एवढं त्यांना हवं असतं, त्याच्यात आपण कुठे काय बसू शकतो का ते घ्या. ही संधी आहे, संधी आहे, ती प्राप्त करून घेता येते. कितीतरी प्रकारच्या संधी आहेत. मग घरातला विचार करा की बाबा मी इथं राहतो, हा भाग का कोणता आहे, मी डेक्कन जिमखानाला राहतो, केवढ्या संधी आहेत या इथं सगळ्या. या बाजूला एवढ्या वाचनालय आहेत, मी जाऊन तो खजिना आणू शकतो, एक एक आत्मचरित्र वाचू शकतो, ते आहे. आता तर मेट्रो सुरू झाली आहे इकडे म्हणायचं पुण्यामध्ये, तर आम्ही मेट्रो पुण्यातून जाऊ शकतो कुठेही. सगळ्या ह्या संधी आहेत, ऑपॉर्च्युनिटीज. आता शेवटचं काय आहे? टी म्हणजे थ्रेट आहे. थ्रेट, थ्रेट म्हणजे धमकी, थ्रेट म्हणजे बाहेर न येणारा हा आपल्या विरुद्धचा वारा आहे सगळा. मी व्यवसाय नीट करू शकणार, ही स्पर्धा आहे ना, केवढी थ्रेट आहे, कॉम्पिटिशन आहे. म्हणजे ऑपॉर्च्युनिटी अँड थ्रेट ह्या बाहेरच्या जगात असतात आणि स्ट्रेंथ अँड विकनेसेस आपल्यामध्ये असतात. ह्या बाहेरच्या जगातल्या एवढ्या संधी आहेत, त्या बघून ही थ्रेट आहे ती कमी करायला बघायचं आहे. ती करता येते ना, करता येतेच, हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून त्याचा नुसता आपण विचार करत बसायचं की आता माझे ही संधी आहे आणि हे माझ्या भीती आहे ती जायला पाहिजे. भीती काय होती की स्पर्धा आहे व्यवसायात, माझा व्यवसाय कसा चालेल, हे उदाहरणार्थ ही थ्रेट आहे. मग संधी काय, इथं इतकी लोकसंख्या आहे, लोकांचा आर्थिक स्थिती वाढलेली आहे, त्यातनं मग त्यांना मी माझ्याकडं कसं आणेन आणि ही धोका आहे तो कमी कसा करेन हे पाहायचं आहे.
पण स्वाट अनॅलिसिस करत राहायचं. हे स्वतःचं करायचं, स्वतःच्या घराचं करायचं, स्वतःच्या संस्थेचं करायचं. ज्या ज्या भाग सुधारावा वाटतो त्याच्याबद्दलचं स्वाट अनॅलिसिस करायचं. छानपैकी कागद पेन घेऊन ते असं लिहित राहायचं, लिहित राहायचं. आणि मग लक्षात येतं, अरे याची उत्तरं इथंच आहेत, इथंच आहेत, इथंच आहेत. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. पण स्वाट अनॅलिसिस कळल्यावर मी लिहून ठेवलं तर आता तुझं आहे तुझं पाशी आणि जागा न चुकता माझ्याशीच, हे माझं मला कळायला लागतं. हे तत्त्वज्ञान वाचा, लोकांपर्यंत न्या, त्यांना समृद्ध करा, त्यांना सुखी करा, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.